आजच्या या पत्रकार परिषदेला उपस्थित जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते माजी खासदार भास्कररावजी पाटील खगावकर साहेब जिल्ह्याचे अध्यक्ष दिलीपराव धर्माधिकारी जिल्ह्याचे दुसरे अध्यक्ष बाळासाहेब गावकर शहराचे अध्यक्ष जीवनराव खोकरे माजी आमदार अविनाशरावजी घाटे माजी आमदार मोहन अन्ना माजी आमदार ओमप्रकाश जी पोकरणा मिनलताई खडगावकर आमचे प्रदेशाचे उपाध्यक्ष व्यंकटरावजी पाटील गोजेगावकर वसंतरावजी सुगावे रामदास पाटील सोमटानकर पठाणसाहेब डॉक्टर विक्रम देशमुख परवाद दादांच्या उपस्थितीत प्रवेश केलेले आमचे गफार खान साहेब माजी उपमहापौर संजय सिंग सर्व पदाधिकारी तसं आता युवा पदाधिकारी आमचे बरेच तिकडे आहेत सर्व पत्रकार मित्र आणि उपस्थित बांधून एक दोन तीन दिवसापूर्वी पत्रकार परिषदेचा आपल्याला निरोप आला होता परंतु माझ्या लक्षात नव्हतं की त्या दिवशी शिम गाय नेमकं मी दुसऱ्या दिवशी समजलो आणि मग ती पत्रकार परिषद आपण तत्काळ तुम्हाला निरोप करून थांबवली आणि आज या ठिकाणी पत्रकार परिषद बोलवली आपण आमच्या विनंतीला मान देऊन आलात मी सर्वांचं या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या तर्फे स्वागत करतो बोलवण्याचं मुख्य कारण जिल्ह्यामध्ये आता मोठं परिवर्तन होत आहे ज्यांनी अनेक वर्ष लोकसभेत प्रतिनिधित्व केलं अनेक वर्ष विधानसभेत प्रतिनिधित्व केलं अनेक वर्ष राज्य सरकारमध्ये प्रतिनिधित्व केलं ते जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते मान्य खनगावकर साहेब माजी आमदार जी पोकरणा आणि जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य सौभाग्यवती मिनलताई खदगावकर यांच्या सह शेकडो पदाधिकाऱ्यांचा प्रवेश राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय आजीदादांच्या उपस्थितीमध्ये तेवीस तारखेला होत आहे तेवीस तारखेला नरसी येथे कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे कारण त्या सगळ्या भागातल्या लोकांना एक सेंटर पॉइंट व्हावं म्हणून नरसी या ठिकाणची निवड केली राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय दादा प्रदेशाचे अध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे माजी मंत्री नवाब मलिक त्याबरोबर अनेक नेते मंडळी सहकार मंत्र्यांनी ज्यांच्याकडे आपल्या संपर्क मंत्रिपदाची जबाबदारी परवा दिली ते आपले शेजारचे बाबासाहेब पाटील या अनेक पदाधिकारी अनेक एक नेते मंडळी हे खदगावकर साहेबांच्या प्रवेशाच्या निमित्तानं त्या ठिकाणी येणार आहे भव्य असा सोहळा त्या ठिकाणी होईल आणि त्याच्यामध्ये मान्य खतगावकर साहेबांचा आणि दादा मी दादा शब्द याच्यासाठी टाळालं की दोन दादा आता दोन दादा झाले त्याच्यामुळं दादांचा प्रवेश त्या दादांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे तेव्हा मोठ्या प्रमाणात हा कार्यक्रम होईल याची पूर्व कल्पना द्यावी यासाठी आपला सर्वांना या ठिकाणी मी माझ्यासाठी काही विचाराय तसं विचारल्यानंतर दादाकडे माहीत मी सुपूर आंबरडे साहेबांचा जेव्हा प्रवेश झाला तेव्हा दादांचा प्रवेश होणार होता हे कोणतरी तुम्हाला चुकीचं सांगितलं पण तेव्हा करायचं असतं तर मग आज करायची काय करायचं तेव्हाही झालं असताना परंतु त्या भागामध्ये कार्यक्रम घेऊन प्रवेश करायचं होतं त्याच्यामुळे ते थांबलं होतं था। अनेक मान्यवर आता मी तुम्हाला नाव सांगितले तर लोक घरी जातील त्यांच्या जाऊ नका म्हणून त्याच्यामुळे थोडं काही काही गोष्टी सिक्रेट ठेवते आम्हाला हा मित्र पक्षाच्या आणखी कोणालाही आम्ही प्रवेश दिलेला नाही <laughs> भारतीय जनता पक्षाने निलंबित केलेल्याच लोकांना आम्ही प्रवेश दिला अन्यथा काँग्रेस राष्ट्रवादी तुतारी आणि उपाटा या कार्यकर्त्यांना आपण प्रवेश दिलेला आहे सदगावकर साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत वसंत नगर आणि राजेंद्रनगर दोन राहणार आहेत त्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सगळेजण काम करू ना आता दोन दादाचा पक्ष म्हणल्यावर आता तुम्ही असं समजा पण आम्ही दादागिरी कधीच केली नाही नाव दादा आहे हे दादागिरीमुळे नाही नाव दादा कार्यकर्त्यांना माहीची ऊब देणारा नेता म्हणून लोकांनी ने प्रेमाने दादा आहे माझ्याबद्दल मला काय विचारायचं आहे आणि आदरणीय अजितदादांच्या उपस्थितीमध्ये दादांचा प्रवेश झाल्यावर एक आमची विभागीय बैठक चार जिल्ह्याची या ठिकाणी होईल आणि त्यानंतर इफ्तार पार्टीला आदरणीय अजितदादा आणि सर्व मान्यवर हे इफ्तार पार्टीला उपस्थित राहतील त्यांना सर्व मुस्लिम बांधवांना रमजानच्या निमित्तानं शुभेच्छा देतील आणि मग त्याच्यानंतर त्यांचा कार्यक्रम संपेल

आणि तसंही भारती मी भारतीय जनता पक्षातून स्वतःहून बाहेर गेलो नाही त्यांची राजकीय ॲडजस्टमेंट पण माझा एक स्वभाव आहे की मी ज्या ठिकाणी जातो त्या दिवशी त्या ठिकाणी इमानदारीनं आणि प्रामाणिकपणानं काम करतो की तो पक्ष वाढला पाहिजे म्हणून राष्ट्रवादी वाढवणं ही जबाबदारी स्वीकारून वाढवण्यासाठी प्रयत्न करतो इथं जातीवादाचा काही विषय नाही आहे सगळ्याच समाजाच्या कारण अजितदादांची राष्ट्रवादीवादी समाजवादी विचारधारेच्या याच्यावर चालणारी नवाब मलिकासारखा एक नेता तिथं नेतृत्व करतोय त्याच्यामुळं जातीवादाचा विषय नाही आहे जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसला दोन एम एल सी मिळाल्या त्याच्यातली एक एम एल सी मुस्लिम समाजाला देणारा पक्ष हा दादांचा राष्ट्रवादी आहे त्याच्यामुळे इथं एखाद्या कार्यकर्त्याची नेमणूक करायची राहिली असेल ते त्याचा अर्थ वेगळा काढायची गरज नाही सर आता दुसरे आणखीन एक दादा आले होते ते पण ते आपल्याला ते माझ्याकडे काही कामाच्या निमित्तानं मला भेटायला आले पण त्यांना कदाचित पत्रकार परिषद आहे हे माहिती नसावं पण एक जोडे तर काही होऊ शकते ना माझ्याकडचं संपलं तर मी दादांकडे माहीत देतो म्हणजे हा दादांना पद देतो म्हणणं किंवा देण्यात पर्यंत मी मोठा कार्यकर्ता नाही मी अगोदर सांगितलं की ते ज्येष्ठ नेते आहे त्यांचे गेल्या अनेक वर्षापासून आज दादांचे सगळ्यांचे संबंध आहे मी फक्त एक आग्रही कार्यकर्ता आहे की दादांनी आम्हाला आशीर्वाद द्यायला आमच्यासोबत आलं पाहिजे ही भूमिका घेणारा मी कार्यकर्तिक आता निष्क्रिय पदाधिकारी त्याची व्याख्या कशी करावी मला ते काही कळलं नाही पक्ष संघटन वाढवत आहेत कसं आहे इंजन इंजन जसं बसलं तसं डबे पडतात एखाद्या इंजन कमजोर असेल तर डबे पडले नसतील आता इंजन डबल इंजन झाले आता हे तुम्हाला बघा ना त्याच्यामुळे जी स्पीड पाहिजे तुम्हाला ती स्पीड दिसून येईल आम्ही पाळलो की ते पाळतील जिल्ह्यात राष्ट्रवादीची स्पर्धा आहे आमची कोणाच्या सोबत स्पर्धा नाही आमचा पक्ष जिल्ह्यात नंबर एक झाला पाहिजे हा आमचा प्रयत्न आहे देव दादाकडे बाई राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माजी खासदार आमदार प्रवीण पाटील चिखलीकर व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे सरकारी ओमप्रकाशजी पोखर्णा राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दिलीपराव धर्माधिकारी उत्तरचे अध्यक्ष श्रीमान रवनगावकर शहराचे अध्यक्ष श्रीमान जीवनराव भोगरे हो आमचे सहकारी नव्याने ज्यांची उपाध्यक्षपदी निवड झाली ते आमचे व्यंकटरावजी वरेगावकर माजी आमदार अविनाशजी घाटे माजी उपमहापौर सरजीनसिंगजी साहेब डॉक्टर मिनल आमचे माजी आमदार माननीय मोहनरावजी हंबरडे विक्रम देशमुख श्रीमान सुगावे व्यासपीठावर उपस्थित सर्व पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते आणि उपस्थित पत्रकार मी आपल्या सर्वांचा आभारी आहे की आपण या पत्रकार परिषदेला एवढ्या मोठ्या संख्येनं आपण सर्वजण उपस्थित राहिला आता जसं प्रताप्रोजीनं सांगितलं येणाऱ्या तेवीस तारखेला राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार आणि महाराष्ट्राचे अध्यक्ष श्रीमान तटकरे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये नरसी या ठिकाणी मी आणि माझ्याबरोबर हजारो कार्यकर्ते प्रवेश करणार आहोत त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला कल्पना द्यावी यासाठी आजची पत्रकार परिषद होती आता आपल्याला काही विचारायचं असेल तर विचारू शकतो मी तीस पस्तीस वर्ष काँग्रेस मध्ये होतो आणि काँग्रेस मध्ये काम करताना मला अतिशय नम्रपणाने सांगितलं पाहिजे मला नेहमी मायनॉरिटीच्या लोकांनी खूप मोठी मदत केली आमचे बौद्ध समाजाचे असतील मुस्लिम बांधव असतील मातंग असतील सगळ्यांची मी नाव घेत नाही त्या सर्वांनी मी शरद जोशी साहेबांच्या विरोधात उभा टाकलो होतो आपल्याला जर त्यातली काही जुनी मंडळी जी असेल पंच्याण्णवमध्ये सगळ्यांनी विरोध केला पण ह्या सगळ्यांच्या ताकदीवर मी त्यावेळेस शरद जोशी सारख्या शेतकरी संघटनेच्या राष्ट्रीय नेत्यांना हारवू शकलो मला आपल्याला सांगायला हरकत नाही की मला शिंदे गटाकडून ही ऑफर होती आमच्याकडे या मी ओमप्रकाश जे पोखर्णा आमच्या मित्रांनी जेव्हा मी चर्चा केली आज महाराष्ट्रामध्ये जे आहे ते जसं आता प्रतापराव म्हणाले सेक्युलर पक्ष जे आहे या आघाडीमध्ये तो राष्ट्रवादीचा आहे प्रत्येक भाषणामध्ये अजितदादा पवार म्हणतात छत्रपती शाहू डॉक्टर आंबेडकर महात्मा फुले ह्या सर्वांच्या विचाराचा हा पक्ष आहे म्हणून मला वाटलं की ज्या पक्षामध्ये मी तीस पस्तीस वर्ष होतो ज्या विचारांत पक्ष काम करत होता त्या पक्षामध्ये आपण गेलो तर जास्त चांगलं राहील म्हणून निकडा बदलणाऱ्या हा त्याच्यामध्ये बोलतो जो कोणी कार्यकर्ता सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये का काम करतो त्याची अपेक्षा असते की आपल्या कल्पनेप्रमाणे मला काम करता आलं पाहिजे लोकांची काम करता आलं पाहिजे ज्या आम्ही प्रतिनिधित्व करतो त्या भागातली विकासाचे प्रश्नही सोडवता आले पाहिजे राजकारण कशासाठी नुसतं पक्षासाठी नाही पक्षाच्या बरोबर पक्षाच्या ताकदीतून आपल्याला आपल्या मतदारसंघातले विकासाचे प्रश्न सोडवता आले दा पाहिजे मैं कौन सेकुलर है कौन नहीं है ये बोल रहा नहीं मैं आप जहाँ गया वो सेकुलर है इतने आपको बोल रहा अगर टिकाई करनी है तो कांग्रेस भी उद्धव ठाकरे के साथ गई बराबर है है ना सेकुलरिज्म का जैसी काँग्रेस की शिकलोर जम आहे वैसे बाकी की की नाही तुम्ही आतापर्यंत निवडणूक लढली का कधी नाही ऐकून घ्या तुम्ही कधी निवडणूक लढलात का निवडणुकी पुढेच पक्ष बदलावा लागतो प्रतापुरावांकडून शिका ना थोडस <laughs> यशस्वी राजकारणी निवडणुकीच्या पुढेच पक्ष बदलतो काँग्रेसमध्येही मला खूप मान सन्मान मिळाला सांगायला हरकत नाही की आमचे नेते स्वर्गीय शंकररावजी चव्हाण यांनी मला खूप वेळा विधानसभेमध्ये संधी दिली लोकसभेमध्ये संधी दिली पण शुक्ला तुमचं वय काय आता ऐकून घ्या सांगण्यामागे तुम्हाला हे मला ऐका तरी मला विचारलं मला ऐका ना, था। ना था। मला प्रश्न विचारलाय माझं ऐका माझा विषय समजून घ्यायसाठी तुम्हाला थोडं इतिहासात जावं लागेल ह्या स्वातंत्र्य स्वातंत्र्यानंतरचे नेते कोण डॉक्टर शंकरराव चव्हाण साहेब त्यांनाही प्रसंग आला होता महाराष्ट्र समाजवादी काँग्रेस काढण्याचा पद्मश्री शामरावजी कदम पक्ष बदलला होता बळवंतरावजी चव्हाण पक्ष बदलला होता कुंटुरकर पक्ष बदलला होता बाबासाहेब गोरडेकरांनी पक्ष बदलला होता आता काय काय नाव सांगू परिस्थिती अशी निर्माण होते राजकारणामध्ये की ज्या पक्षामध्ये आपण राहतो तिथे जर आपल्याला गुतमरल्यासारखं होत असेल आणि आपल्या विचाराप्रमाणे आपल्या कार्यकर्त्याला संधी मिळत नसेल आपल्या विचाराप्रमाणे आपल्याला विकास होत नसेल तर असे प्रसंग येतात मी तुम्हाला सांगायचे असतात काय काय म्हणाल चिडायचं नाही वय विचारण्यामागे इतिहास सांगायचं होत वय याच्यासाठी विचारलं की इतिहास सांगायचा होता राजकारणी पण घ्या मी चिडलेलो नाही शुक्लाचे माझे संबंध तुम्हाला माहित नाही तू चिडला का शुक्ला तुला वाईट वाटलं का सांग मग शुक्लाला वाईट वाटलं नाही तुम्हाला का वाटलं नाही

नाही मी उद्या त्या दिवशी यादी जाहीर करणार आहे निलिंगेकर मोठ्या संख्येने सांगतो प्रतापराव म्हणल्यासारखं आजच आपण यादी नाही आम्ही यादी देऊ पेपरला जाहिरात देऊ कोण कोण प्रवेश करणार आहे त्या ठिकाणी काय कार्यकर्त्याला जोपर्यंत पण प्रवेशाचा काही कार्यक्रम झाला नाही त्याच्या अगोदर तर डिक्लेअर केलं ना बरं वाटत नाही आता तुम्हीच जसं म्हणालात की मोहनराव प्रवेशाच्या वेळेस माझाही प्रवेश अपेक्षित होता तुम्हाला लोकांना आम्ही त्यांना एकच विनंती केली होती कि मोठा है। लोके की आम्हाला मोठा कार्यक्रम घ्यायचा आहे चार मतदारसंघातले जवळपास पंधरा ते वीस हजार लोक येणार आहेत आणि त्याच्या अगोदर मला कार्यकर्त्याशी चर्चा करायची आहे की मी असा निर्णय घेतो तुम्ही माझ्यावर येता की नाही म्हणून मी हुशार काय म्हणलं

प्रतापराव काय म्हणले प्रतापरावचं आमचं काम राष्ट्रवादी काँग्रेस नंबर एक जिल्ह्यामध्ये करण्याचं आहे ते काय काय लागेल ते करून जिल्ह्याचे मी बोलतो आज जरी महायुतीचं सरकार वर असेल तरी तिन्ही पक्षाचे नेते आपापल्या पक्षाचं नेतृत्व करतात आदरणीय फडणवीस साहेब भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व आहेत शिंदे साहेब शिवसेनेचं नेतृत्व आहेत दादा राष्ट्रवादीचं नेतृत्व तीन नेते म्हणून जो निर्णय घेतील तो आम्हाला बंधनकारक पण समजा जिल्ह्यामध्ये कोणाला स्वतंत्र लढायची इच्छा असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस मागे नाही आता <tune> न्यायालयाची जी काही भूमिका असेल न्यायालयाच्या निकालानंतर निकाला त्या प्रक्रिया सुरू होती पण सगळेजण अपेक्षित आहेत की निवडणुका लवकर झाल्या पाहिजे कारण नेते मंडळी त्या निवडणुका संपल्या आणि कार्यकर्त्यांच्या ज्या निवडणुका आहेत त्या गेल्या अनेक वर्षापासून नाही त्याच्यामुळं त्याही निवडणुका झाल्या पैसे असं सगळ्यांनाच वाटते महायुतीच्या नेत्यांना पण वाटते शेवटी न्यायालयाच्या निकालानंतर ती प्रक्रिया सुरू झाली आणखी एकच सांगितलं म्हणजे सध्या भाजपला आपण हात घातला नाही અભિષેક અભિષેક તુલાગે નાગા ભેટ દેવી અને વીસ માજી નગર પ્રવેશ आपण जागरोड बघितलं काय हेमशेद वाडामध्ये ह्यानं विकास केला नाही असे लोक आपल्याकडे येत आहेत येणाऱ्या निवडणुकीच्या तोंडा समोर तर आपण ह्याच्यात काय नवीन लोकांना संधी देणार का जे दे जुने पंचवीस तीस वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस मध्ये असं काही ठरवून कोणाला प्रवेश दिलेला नाही मी काल देगडूर नाक्यावर आरोप आणि मी पहिल्यांदा देगडूर नाक्यावर गेल्याच्या नंतर अतिशय मोठ्या प्रमाणावर माझं स्वागत झालं आपण सगळ्यांनी बघितलं माझे नगरसेवक आहेत त्यांना पण प्रवेश द्यायचा आहे नवीन येणारे कार्यकर्ते त्यांना पण प्रवेश द्यायचा विकास केला नाही हे जनतेना ठरवायचे दे। जनता सांगतो की साहेब पहिले अशोक चव्हाण साहेब बक्षी जातात पाटील म्हणजे स्वतःचा विकास करतात जनतेचा नाही असं अनेक वेळ सगळ्यांना सामावून घेऊन आपल्याला काम करायचंय नवीन कार्यकर्त्याला देखील राष्ट्रवादीमध्ये मोठ्या प्रमाणावर संधी आहे तुम्ही आभार मानता कमी वेळामध्ये म्हणजे आजच निरोप आपल्याला दिला